अकोल्यात अठ्ठावीसशे जन्म दाखले रद्द झाल्याने ए I am I एमच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. शासनाच्या नवीन आदेशानुसार नागरिकांना कागदपत्रांसह नव्याने अर्ज करावा लागणार आहे. मात्र भाड्याच्या घरातील नागरिकांची समस्या अद्याप सुटलेली नाही. अकोला जिल्ह्यातील नागरिकांसाठी मोठा फटका ठरला आहे. जानेवारी दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत जारी झालेल्या सुमारे अठ्ठावीसशे जन्म दाखले रद्द करण्याचा आदेश शासनाकडून आला आहे. यावरून आक्रमक प्रतिक्रिया देत ए I am I एमच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. प्रारंभी प्रशासनाशी संवाद साधताना अडचण आल्याने आंदोलन दीड तासांपर्यंत सुरू राहिले. नंतर जिल्हाधिकाऱ्यांनी ए I am I एमच्या प्रतिनिधींना चर्चेसाठी बोलवले. या बैठकीत जिल्हाधिकारी यांनी स्पष्ट केले की बारा मार्च दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार नागरिकांनी योग्य कागदपत्रांसह पुन्हा अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. परंतु ए I am I एमच्या मते विशेषतः भाड्याच्या घरात राहणाऱ्या अनेक नागरिकांना करपावती, उत्पन्न बिल सारखे आवश्यक कागदपत्र मिळविणे अशक्य आहे. यामुळे त्यांचे हक्क धोक्यात येण्याची भीती वर्तवण्यात येत आहे. ए I am I एमने प्रशासनावर या नागरिकांच्या हक्कांची दखल न घेतल्याचा आरोप केला आहे. ए I am I एमने स्पष्ट केले की जर या समस्येवर तात्काळ उपाय न झाला तर ते आंदोलन अधिक तीव्र करून पुढील आंदोलनात्मक पावले उचलणार आहे. या प्रकरणाची अजूनही अधिकृत भूमिका समोर आलेली नाही, पण स्थानिक नागरिकांमध्ये गैरन्यायतेचा गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे. प्रशासनाने नागरिकांच्या या समस्या गांभीर्याने घेऊन त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी वाढत आहे.
आम्ही त्यांना मेसेज पाठवला की साहेब, हे जिल्ह्याचा मुद्दा आहे, जन्म दाखल्याचा मुद्दा आहे, अठ्ठावीसशे जन्म दाखले जे आहे ते रद्द करण्याची आपले आदेश दिलेले आहे, त्यासाठी आम्हाला तुमच्याशी चर्चा करायची, आम्हाला तुम्ही भेटा. परंतु साहेबांची मीटिंग चालू असल्यामुळे आम्ही इकडे ठिय्या आंदोलनावर बसलो आहे आणि जेव्हापर्यंत जिल्हाधिकारी साहेब आम्हाला भेटत नाही तेव्हापर्यंत आम्ही इकडेच बसणार.